नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, उद्या 17 एप्रिलला श्री ramnavmi आहे. या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता आणि हा श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामचंद्र यांची आपल्या घरामध्ये पंचोपचारे पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर का प्रभू श्रीराम यांची मूर्ती असेल तर तुम्ही या मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर का राम, सीता, लक्ष्मण यांची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला यांची विधिवत पद्धतीने एका चौरंगावर किंवा पाटावर यांची पूजा मांडणी करायची आहे. फोटोसमोर तुम्हाला, मूर्तीसमोर तुम्हाला दिवा बत्ती करायची आहे. तुम्हाला धूप दीप लावायचा आहे. पिवळे वस्त्र तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे पाटावर तुम्ही पिवळे वस्त्र अंथरू शकतात. यानंतर पिवळ्या कलरची फुले तुम्हाला भगवान श्रीरामांना अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी आवर्जून खिरीचा नैवेद्य यांना दाखवू शकतात. बघा, या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवायला खूप महत्त्व आहे. तुम्ही कोणत्याही दुधाची खीर बनवू शकतात आणि याचा नैवेद्य तुम्ही प्रभू श्री रामचंद्र यांना दाखवायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला या दिवशी या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे तुमची गरिबी नावालाही राहणार नाही. 7 पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं हे नष्ट होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर यामुळे प्रसन्न होणार आहे. ramnavmi या दिवसाला खूप सारे महत्त्व आहे. खूप सारे महत्त्व असल्यामुळे या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामचंद्र यांची पूजा करायची आहेच. त्याचप्रमाणे आपल्याला त्यांच्या काही सेवा देखील करायच्या आहे. तुम्ही दिवसभरात जयराम श्रीराम जय जयराम किंवा श्रीराम श्रीराम याचं नामस्मरण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करू शकतात. श्रीराम रक्षा स्तोत्र याचं देखील तुम्ही पठण करू शकतात. या दिवशी श्रीराम यांचे भक्त हनुमान यांची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकतात. मारुती स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. ओम ह्रीं हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी पूजा आणि सेवा करायची आहे. या दिवशी तुम्हाला या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे. बघा, कोणतं झाड आहे हे आपण बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, एकदा देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत होत्या. रस्त्यात त्यांनी भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा करण्याची इच्छा धरली. लक्ष्मी आईने विचार केला की विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा कशा प्रकारे करता येईल. अशात त्यांना जाणीव झाली की तुळस आणि बेल यांचे गुण एकत्र आवळ्याच्या झाडात आढळतात. तुळस भगवान विष्णूंना प्रिय आहे तर शिवाला बेलपत्र.
देवी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाला विष्णू आणि शिवाचे प्रतीक मागून, शिवाचे प्रतीक जाणून आवळ्याच्या झाडाची पूजा केली. पूजेनंतर प्रसन्न भगवान विष्णू आणि शिव स्वयं प्रकट झाले. लक्ष्मी देवीने आवळ्याच्या झाडाखाली जेवण तयार केलं आणि श्री विष्णू आणि भगवान शिव यांना जेवायला वाढलं. नंतर त्यांनी ही प्रसादरूपी भोजन ग्रहण केलं. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी कार्तिक शुक्ल नवमी तिथी होती आणि म्हणून या दिवसापासून ही परंपरा सुरू झाली आणि म्हणूनच उद्याच्या रामनवमीच्या दिवशी आपल्याला ह्या झाडाची पूजा करायची आहे. उद्या ramnavmi देखील आहे आणि चैत्र नवरात्रीमधील उद्या शेवटचा दिवस म्हणजे नवमी तिथी देखील आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्याला ह्या झाडाची पूजा करायची आहे. आपल्याला पूजा करण्यासाठी तुम्ही सकाळी तुमचं स्नान केल्यानंतर, तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही या झाडाची पूजा करू शकतात. आता या झाडाची पूजा करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 चमचे कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध टाकून हे पाणी आपल्याला ह्या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करण्याच्या अगोदर आपल्याला एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. हा तुपाचा दिवा त्या झाडापाशी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. बघा, कोणतीही पूजा करत असताना आपण ती अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यासाठी अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शुद्ध तुपाचा लावला तरी चालेल किंवा मग तुम्ही देवाजवळ ज्या तेलाचा दिवा लावत असाल त्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला जोड वाट घ्यायची आहे. तुम्ही जर का तेलाचा दिवा लावणार असाल तर यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. असा हा दिवा तुम्हाला या झाडापाशीच लावायचा आहे. त्यानंतर झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. ही पूजा करत असताना आपलं तोंड हे पूर्वेकडं आलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला पाणी अर्पण करत असताना, पूजा करत असताना आपल्याला ओम धात्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप करत आपल्याला हे पाणी आपल्याला झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला बघा, तुम्ही जर का कापूर नेला असेल तर तुम्हाला कापूर लावायचा आहे. तुम्हाला कापूर आणि किंवा तुम्ही जो दिवा लावला आहे त्या दिव्याने तुम्हाला ह्या झाडाला ओवाळून घ्यायचं आहे. दिव्याखाली तुम्हाला फुलांचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. तुम्ही 108 प्रदक्षिणा घालू शकतात, 11 प्रदक्षिणा घालू शकतात. बघा, जर का तुम्ही या झाडाची पूजा केल्यावर झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घातल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. जर का तुमची कुठली इच्छा असेल आणि इच्छापूर्ती तुमची व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आवर्जून या झाडाला 108 प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहे. कारण रामनवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाच्या पूजेला अतिशय महत्त्व आहे. नवमी तिथीला आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. जर का तुमच्याकडे आवळ्याचं झाड नसेल आणि तुम्हाला ते लावायचं असेल तुम्ही आवर्जून या दिवशी हे झाड आणू शकतात आणि याचं रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकतात. यानंतर या झाडापुढे आपल्याला खडीसाखर किंवा एखाद्या गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. आता बघा, आवळ्याच्या झाडामध्ये निरनिराळ्या देवदेवता वास करतात अशी एक मान्यता आहे. या झाडाच्या मुळात विष्णू, खोडात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये भगवान शंकरांचे वास्तित्व असते. त्यामुळे हा वृक्ष विशेष पूजनीय आहे. त्यामुळे आपल्याला या झाडाची पूजा ही आवर्जून करायची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरात, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता यानंतर दुसरं झाड म्हणजे ते शम्मीचं झाड. आपल्याला नवमीच्या दिवशी शम्मीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्रशस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती आणि म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. आणि असंच आपल्याला उद्या राम नवमीच्या दिवशी या झाडाचे पूजन करायचे आहे. शम्मीचं वृक्ष जर का तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही आवर्जून या झाडाला स्पर्श करून या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, तुम्हाला या झाडाच्या मुळाशी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकतात. तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून या झाडाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहे. बघा, घरात जर का शम्मीचं रोप असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. या जर का झाडाची पूजा आपण रोज केली तर आपल्या सर्व प्रकारच्या वेदना नष्ट होतात. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या आपल्या दूर होतात आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तसेच आपल्या शनीमुळे जर का आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास शमीचे लाकूड काळ्या धाग्यात गुंडाळून ते आपण धारण करावे. बघा, यामुळे आपल्याला जर का आरोग्याशी संबंधित काही त्रास असेल तर तो त्रास देखील दूर होतो आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला या शमीच्या वृक्षाची देखील पूजा करायची आहे. यामुळे बघा आपल्या घरात सुख समृद्धी नांदणार आहे. आपल्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. यामुळे माता लक्ष्मीचे आपल्यावर अखंड कृपा आशीर्वाद राहील. कारण उद्या चैत्र नवरात्रीमधील शेवटचा दिवस आहे आणि उद्या नवमी तिथी देखील आहे आणि या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर असे उपाय सेवा हे करत असतो आणि यासाठीच आपल्याला उद्या या दोन वृक्षांची पूजा ही आवर्जून करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरात असलेली तुळस आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. उद्या ramnavmi आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही संध्याकाळी तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. यामध्ये 2 लवंगा, 2 हिरवी विलायची टाका, दिव्याखाली आसन ठेवा आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून ह्या दिव्याची पूजा तुम्हाला करायची आहे. बघा, उद्या नवमी आणि ramnavmi या दोन्ही शुभतिथी असल्यामुळे उद्या तुम्हाला आवर्जून या वृक्षांची पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.